नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे Latur जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव. म्हणजे दिनांक आज दिनांक 6 मे 2024, आज वार आहे सोमवार. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे Latur येथील सर्व पिकांचे बाजारभाव. आज दिनांक 6ऑगस्ट 2024. शेतमाल गहू आवक 4 क्विंटल, कमीत कमी 2000, सर्वसंद्र 2800, जास्तीत जास्त दर 3601 रुपये क्विंटल, जात होती 2189. शेतमाल ज्वारी आवक 4 क्विंटल, कमीत कमी 1901, जास्तीत जास्त दर 1901 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी आवक 7 क्विंटल, कमीत कमी 2160, सर्वसंद्र 2270, जास्तीत जास्त दर 2380 रुपये क्विंटल. हरभरा जाते लाल आवक 943 क्विंटल, कमीत कमी दर 6026, सर्वसंद्र 6473, जास्तीत जास्त दर 6791 रुपये क्विंटल. शेतमाल मूग जात हिरवा आवक 25 क्विंटल, कमीत कमी 5200, सर्वसंद्र 6800, जास्तीत जास्त दर 6900 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक 313 क्विंटल, कमीत कमी 9634, सर्वसंद्र 10,587, जास्तीत जास्त दर 10,937 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक 4 क्विंटल, कमीत कमी 10,800, सर्वसंद्र 10,890, जास्तीत जास्त दर 10,980 रुपये क्विंटल. शेतमाल करडई आवक 60 क्विंटल, कमीत कमी 4200, सर्वसंद्र 4600, जास्तीत जास्त दर 4800 रुपये क्विंटल, जात होती सफेद. शेतमाल soybean जाते पिवळा आवक 11,278 क्विंटल, कमीत कमी दर 4235 रुपये क्विंटल, सरसंद्र 4293 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4358 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज Latur जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.